मंडळ तुम्ही बघू शकता इतकी सारी भीड जमा झाली आहे इथं. आता माझा नंबर लागते नाही तर पता नाही. आता मी पोहोचलो लोधीखेडले कंट्रोल घेण्याकरिता, मतलब आता कंट्रोलमध्येच आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्तो कसे तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आजच्या व्लॉगची सुरुवात घरूनच करताना आता टाइम झाला आहे सकाळची वाजून आले आहे साडेसात. तर दोस्तो आज मी चाललो कंट्रोलले. तर आज थोडंसं लवकर बोलावलं आहे, कारण की महिन्याचेच फक्त दोन दिवस आले. आजची अठ्ठावीस तारीख आहे, उद्या एकोणतीस तीस, बस हां दोन तीनच दिवस राहिले. म्हणून नाही का वाटप करून लवकरच लोधीखेडवाली कंट्रोलवाली बाई. तर तिथले तीन गावाचे कंट्रोल वाटणं पडते, महागाव, अजून एक समोरचं गाव आणि एक टो टोलं आणि अजून एक गाव, मतलब असं समजा तीन गाव एक टोलं. तर आज मी चाललो कंट्रोल घ्यायला. आणि आज तसं बी लवकर बोलावलं आहे आठ वाजता. तसं तर म्हणा मतलब अकरा वाजता बोलावलं ते, आणि आज लवकर बोलावलं तिनं, म्हणून मी चाललो आहे. तसंच ऑटोवाल्यानं फोन केला होता, तो म्हणे आज लवकर भेटणार आहे म्हणे कंट्रोल, आठ वाजतापासूनच सुरू होणार आहे म्हणे वाटप. तसंच पहिले अकरा वाजता वाटप सुरू होऊन जाय, अकरा साडे अकरा साडेदहा पावणे अकरा असं होऊन जाय वाटप सुरू, तेव्हा येऊन जाय. आणि आज लवकर होता काहीच तर तर बोऱ्या वगैरे काढून ठेवतो. तर आता बोऱ्या वगैरे काढल्या, दोन बोऱ्या आणि एक पन्नी साखरसाठी, दोन गहू तांदूळ घ्यासाठी. सो गाईस आजच्या जेवणाचा मेनू आहे ढेमसाची भाजी आणि याच्यामध्ये टाकली आहे डाळ आणि पोळ्या. तर हे जेवण करून घेतो पटकन, कारण की आपल्या इथं नाश्ता पाणी तर बनत नाही, डायरेक्ट जेवणच बनते. तर जेवण करून घ्या पटकन सकाळ सकाळीच. माताई पाणी घेऊन आली आहे माझ्यासाठी, बिलकुल आयतं इथे ताट न पाणी. सो गाईस आता घरी धनिया बी बारीक करून चालू आहे. नाही याला गरम केला का वरून टाकला होता? पहिले चुलीवर गरम केला, वरून टाकला होता. चुलीवर गरम करून सनी आता बारीक करतात. थंड झाला मग काल रात्रीला गरम केला होता गाईस. तर आता याला मशीनमध्ये बारीक करतात, मिक्सर मशीनमध्ये. अजून याला बारीक करायला लागतं थोडंसं, अजून बारीक करायला लागतं थोडंसं.
त्याला करायला लागेल ना.
सो गाईस आता मी पोहोचलो लोधीखेडले कंट्रोल घेण्याकरिता. तर आता मी पोहोचलो, मतलब आता कंट्रोलमध्येच आहे आणि टाईम दिला आठ वाजताचा, आता खुल्लं नऊ वाजता कंट्रोल. आता बाई आहे ते कंट्रोलवाली बाई आली आहे कंट्रोल घ्यायला, हा सोबती घ्यायला इथं. आणि आता गाईस ऑटोवाल्यानं पहिली ट्रिप मारली आठ वाजता आणि आता दुसरी ट्रिप आणायला गेला आहे तो गावले मावल्या. तर मंडळ तुम्ही बघू शकता इतकी सारी भीड जमा झाली आहे इथं. आता माझा नंबर लागते नाही तर पता नाही. आणि ऑटोवाला भाऊ बी आला इथं. अमोल
बोलो भैया.
नंबर लागेल का नाही लागणार मावला?
आ लागेल ना आता, थांब ना दहा पंधरा मिनिट.
नंबर लागेल का नाही लागणार? लागला तर पाहिजे म्हणतो नंबर लवकर. सो गाईस ऑटो बी आला होता कंट्रोल घेऊन सगळ्यांनी गावात टाकला. आता मोल्ल्यामध्ये पुऱ्या घरी कंट्रोल आणि मी बी आणला घरी. तर मला भेटलं सर्व बरोबर भेटलं आणि साखर बी बरोबर भेटली. फक्त नमक पुडा नाही घेतला मी, कारण की वाटला की थोडंसं आता म्हणून त्याला घेतलाच नाही. आठ वाजता बोलावलं होतं ऑटोवाल्यांना आम्हाला आणि नऊ वाजता आम्ही तिथं पोच, मतलब नऊ वाजता चालू झाला कंट्रोल, पटकनच भेटला दोस्तो, दहा वाजेपर्यंत. हो चल आता, हो दहा वाजेपर्यंत भेटून गेला आम्हाला. साडे दहा वाजेपर्यंत मग मी घरी टच. तर आता अंग पण रेडी आहे. कुठं नाही जात, फक्त आता कूलरमध्ये पाणी भरतो, थोडा आराम करतो गाईस. कुठं नाही जायचं आज. सो गाईस आता टाईम उडाला आहे बारा वाजून दोस्तो. तर आता फक्त माझ्या दोन घंटे थोडासा आराम करायचा. आता दोस्तो आता आराम करून घेतो मस्त. आता कूलर लावलं, पाणी टाकलं त्याच्यामध्ये, आता झोप लागून डोऱ्यामध्ये झोपतो थोडंसं मी. सो गाईस आजच्या जेवणाचा मेनू आहे ढेमसाची भाजी आणि पोळी आणि चावल. तर मंडळी आज थोडंसं लेट आलो जेवण करायला. तर किटकुलं होते का नाही बाहेर, काल थोडंसं शिरवा आलं म्हणजे पाण्याच्या, म्हणून सण नाही का किटकुलं आले होते. तर लाईटा पुढं आणि ते परेशान करे अंगात बी धसे काही काही, म्हणून सण आज नाही का थोडंसं लेट आलो जेवण करायला. आणि हितेश्वरीच्या जेवणाचा मेनू आहे भात आणि वांग्याची भाजी. मला डॉक्टरनं वांग्याची भाजी बंद करायला सांगितली, खाजू नको म्हणे वांग्याची भाजी.
मला सांगितलं पण मी खातो.
खा हितेश्वरी. <laughs> सो गाईज आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये दोस्तो. आणि चॅनल सबस्क्राईब करता, व्हिडिओच्या खालती कमेंट जरूर करता दोस्तो. Love you guys, bye.